दुसरा श्लोक आहे ऋतम वच्मी सत्यम वच्मी. एवढा दोनच ओळींचा श्लोक आहे दुसरा. तर त्याचा अर्थ आहे ऋतम आणि सत्यम हे खरं म्हणजे दोन समानार्थी शब्द आहेत, पण तरीसुद्धा गणक ऋषी प्रतिज्ञापूर्वक असं सांगतायत की मी जे म्हणतोय, मी जे बोलतोय, मी जे सांगतोय या स्तोत्राच्या माध्यमातून ते अतिशय सत्य आहे. आता हे प्रतिज्ञापूर्वक कसं काय सांगतात, तर त्यांनी तो अनुभव घेतलाय त्या चैतन्याचा. श्री गणेश हे परब्रह्मस्वरूप आहेत, या स्वरूपाचा त्यांनी अनुभव घेतलेला असणार आहे निश्चितपणे, आणि म्हणूनच ते म्हणतात ऋतम वच्मी सत्यम वच्मी. तिसरा जो श्लोक आहे त्याच्यात पुन्हा पुन्हा अव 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 असं आलेलं आहे. अव ह्याचा अर्थ रक्षण कर असा त्याचा अर्थ आहे. बघा, ऋतम वच्मी सत्यम वच्मी अवत्वम माम, त्वम माम अव, तू माझं रक्षण कर. अवत्वम माम अववक्तारम, जो वक्ता आहे की जो गणेशाच्या स्वरूपाचं वर्णन करतो आहे तर त्या वक्त्याचं तू रक्षण कर. अवश्रोतारम, जो हे वर्णन ऐकतोय त्या श्रोत्याचंही तू रक्षण कर. अवश्रोतारम अवदातारम, तुझ्या स्वरूपाचं ज्ञान देणाऱ्याचं रक्षण कर. अवधातारम, तुझं स्वरूपाचं ज्ञान ग्रहण करणारा जसा आहे, देणारा जसा आहे, तसंच ग्रहण करून धारण करणारा जो आहे त्याचंही तू रक्षण कर. अवदातारम अवधातारम अवानुचा नमव शिष्यम, म्हणजेच जे सद्गुरू आहेत, गुरु आहेत की जे हे ज्ञान माझ्यापर्यंत पोचवतायत, माझी क्षमता वाढवतायत, त्या सर्व अनुभवांनी अनुभूतींनी परिपूर्ण अशा गुरूंचं तू रक्षण कर. अवानुचा नमव शिष्यम, तू शिष्यांचं रक्षण कर गुरूंबरोबरच. अवानुचा नमव शिष्यम अवपश्चात्तात अवपुरस्तात, तू सर्व दिशांनी रक्षण कर असं म्हणलंय. पूर्वेकडून रक्षण कर, पश्चिमेकडून रक्षण कर. अवदक्षिणात्तात, दक्षिणेकडून रक्षण कर. अवचोर्ध्वात्तात, ऊर्ध्व ह्याचा अर्थ वरती, वरची बाजू जी असते ती उत्तरेकडची दिशा असते, तर उत्तरेकडून रक्षण कर. पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर या सर्व दिशांनी माझं रक्षण कर. अवचोर्ध्वातात अवाधरात्तात, तू खालच्या दिशेने रक्षण कर, तू वरच्या दिशेने रक्षण कर, म्हणजे चहूबाजूंनी असं गणक ऋषींना म्हणायचं आहे. अवचोर्ध्वातात अवाधरातात सर्वतोमाम पाही पाही समंतात. पाही पाही ह्याचा अर्थ रक्षण कर. अव या ह्याचा जो अर्थ आहे शब्दाचा तोच पाही या क्रियापदाचा अर्थ आहे. पाही ह्याचा अर्थ पालनपोषण कर, रक्षण कर, माझ्याकडे तू सर्वथा तुझं लक्ष असू दे. सर्वतोमाम पाही पाही समंतात, तू सर्व बाजूंनी माझं रक्षण कर, असा तो श्लोक आहे. तर अव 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 आलेलं आहे सुरुवातीच्या काही ओळींमध्ये आणि शेवटी पाही पाही पुनरुच्चार केलेला आहे. कारण जेव्हा जेव्हा एखादं चांगलं काम आपण करतो तेव्हा संकटही येतातच.
त्याला विरोध करणारे असतात. पण या सगळ्यांपासून श्री गणेशांनी आपलं रक्षण करावं असं गणक ऋषी त्यांना मागणं मागतायत. चौथा जो श्लोक आहे, त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वं आनंदमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानंदाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. इथं एवढा हा चौथा श्लोक आहे. काय म्हणलेलं आहे बघा, जेव्हा आपण त्याचं रक्षण कर असं त्याची प्रार्थना करतो श्री गणेशाची, तर तेव्हा त्याच्यानंतर त्याचं स्वरूप वर्णन केलेलं आहे. काय काय स्वरूप आहे. खरं म्हणजे हे सगळं मराठीमध्ये अनेक शब्द आपण ह्याचे वापरतो, जरी संस्कृतमध्ये आहे स्तोत्र असलं तरी त्याच्यात आलेले अनेक शब्द आपण मराठीमध्ये जसेच्या तसे वापरतो. बघूया आपण परत एकदा. अवत्वमाम अववक्तारम अवश्रोतारम अवदातारम अवधातारम अवानुचा नमवशिष्यम अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वातात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः. ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा वाङ्मय स्वरूप असा हा श्री गणेश वर्णन केलेला आहे, ओंकार स्वरूप असा हा श्री गणेशाचं वर्णन केलंय. तेच म्हणलेलं आहे इथे, त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः. चिन्मया म्हणजे तू इतका खरा आहेस ना की आमच्यामध्ये तू राहिलेलाच आहेस, आमच्या बरोबरच तू आहेस, असं अनुभूतीचं वर्णन आहे. त्वं सच्चिदानंदाद्वितीयोसी, अद्वितीय आहेस तू. आणि सच्चित आनंद म्हणजे जो चिरकाळ टिकणारा आनंद आहे. आपण एखादा पदार्थ खाल्ला किंवा कुठे एखाद्या ठिकाणी गेलो तर आपल्याला आनंद होतो, चांगल्या गोष्टी बघून आनंद होतो, चांगलं पुस्तक वाचल्याने आनंद होतो, पण तो किती काळ टिकतो? जोपर्यंत स्मरणात आहे त्याची चव म्हणा किंवा ते जे काही वाचलेलं आहे ते, तोपर्यंत ते टिकतं. पण श्री गणेशाचं स्वरूप असं आहे की सच्चित आनंद आहे, सतत टिकणारा आनंद आहे. जेव्हा तुम्हाला त्या स्वरूपाची अनुभूती येते, स्वतः त्याचा अनुभव घेता तुम्ही, आणि तेव्हा मनन चिंतनाने ते दृढ होतं स्वरूप, तर तेव्हा सच्चित आनंदमय असा तो आहे, अद्वितीय आहे. त्वं सच्चिदानंदाद्वितीयोसी त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासी. याचं वर्णन आधीच्या पण एका पहिल्या श्लोकामध्ये आलेलं आहे. त्वं प्रत्यक्षं ब्रह्मास्मी, त्वं सच्चिदानंदाद्वितीयोसी त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासी त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोसी. ज्ञानमय तर तो आहेच आहे, आपण बुद्धीची देवताच म्हणतो त्याला. आणि विज्ञानमय म्हणजे विशेष ज्ञान आहे. विशेष ज्ञान म्हणजे अगदी बारीक सारीक ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्याचं ज्ञान असा तो श्री गणेश आहे. त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोसी. इथपर्यंत आपण चौथा श्लोक बघितलेला आहे. पाचवा जो श्लोक आहे पण तो पुढे बघूया.
सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तत्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति. उत्पत्ती, स्थिती आणि लय असं सांगितलेलं आहे. जायते म्हणजे निर्माण होणे, तिष्ठती म्हणजे थांबणे, तसेच राहणे, धारण करणे. सर्वं जगदिदं त्वत्तत्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति. लय होणे म्हणजे तुझ्यातच ते लय होतंय, संपूर्ण जग तुझ्यातूनच निर्माण होतंय, तुझ्यातच राहतंय आणि तुझ्यामध्येच लय होतंय. सर्वं जगदिदं त्वत्तत्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. तुझा प्रत्यय या संपूर्ण जगामध्ये, जगातल्या कणाकणामध्ये, अणुरेणूंमध्ये येतो आहे. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तत्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः. त्वं भूमिः, आपः, अनलः, अनिलः आणि आकाश, नभः म्हणजेच तू या पंचमहाभूतांमध्ये सामावलेला आहेस. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः. त्वं चत्वारि वाक्पदानी. परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी या चार वाणी आहेत. या चार वाणींमध्येच तू आहेस किंवा या चार वाणींनी आपण तुझा प्रत्यय घेऊ शकतो. त्वं चत्वारि वाक्पदानी. त्वं गुणत्रयातीतः. पुढचा जो श्लोक आहे सहावा, त्याच्यामध्ये म्हणलंय तू गुणत्रयातीत आहेस, गुणातीत आहेस. सत्व, रज आणि तम या तीन गुणांचा आपल्याला माहिती आहे. आपला पूर्ण देह, आपलं पूर्ण स्वरूप जे आहे ते या सत्व, रज, तम गुणांनी बनलेलं असतं. तर या गुणांच्या पलीकडे तू आहेस. त्वं गुणत्रयातीतः. त्वं देहत्रयातीतः. स्थूल, सूक्ष्म आणि कारण असे तीन प्रकारचे देह असतात. ही सगळ्या आध्यात्मिक संज्ञा आहेत. तर या तीनही देहांच्या पलीकडे आहेस तू. त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः. भूत, भविष्य आणि वर्तमान या तीनही काळांच्या तू पलीकडे आहेस. तू नित्य आहेस असं म्हणल्यानंतर हे अंतर्भूतच आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे त्वं कालत्रयातीतः. त्वं मूलाधारस्थितोसी नित्यम. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये वेगवेगळी चक्र सांगितलेली आहेत. तर त्या मूलाधार चक्रापाशी श्री गणेशाचं स्थान आहे असं म्हणलं जातं. आणि म्हणून त्याचा आधार कोणता आहे? आपल्या शरीरातच तो वसलेला आहे, आपल्या देहातच तो वसलेला आहे. त्याला ओळखायचं आहे फक्त आपल्याला श्री गणेशांना. तर त्या मूलाधार स्थिती, मूलाधार चक्राशी त्या श्री गणेशांची स्थिती आहे, तिथे तो वसलेला आहे. त्वं मूलाधार स्थितोसी नित्यम. त्वं शक्तित्रयात्मकः.
तू पूर्ण शक्ती स्वरूप आहेस आणि म्हणूनच त्वाम योगिनो ध्यायंती नित्यम. योगी जी लोक असतात, जे तपस्वी लोक असतात, ते तुझं नित्य ध्यान करतात. त्वाम योगिनो ध्यायंती नित्यम. आणि मग पुढे काय म्हटलेलं आहे, इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे. त्वम ब्रह्मा त्वम विष्णू त्वम रुद्रस्त्वम इंद्रस्त्वम अग्निस्त्वम वायुस्त्वम सूर्यस्त्वम चंद्रमास्त्वम ब्रह्मभूर्भुवस्वरोम. म्हणजे या जगामध्ये जेवढी तेजाची रूपं आहेत, जेवढी शक्तीची रूपं आहेत, जेवढी सामर्थ्याची रूपं आहेत, ती सगळी वेगळी नाहीच आहेत, ती श्री गणेशच आहेत. आणि म्हणूनच तू परब्रह्म आहेस. इथे सहावा श्लोक आपला समाप्त होतो.